ओम नमः श्री यतिराजाय विवेकानंद सूरये सच्चित् सुखस्वरूपाय स्वामिने तापहारिणे, स्वामिने तापहारिणे. प्रिय मित्रांनो, नमस्कार. Vivekananda Vichar Sagar या मालिकेमध्ये आपलं स्वागत आहे. दरवेळीप्रमाणे यावेळीसुद्धा आपण स्वामींचा एक विचार घेऊन त्यावर चिंतन करणार आहोत. आजचा विचार आहे, अडचणी नाहीशा होतील. अडचणी नाहीशा होतील. उपहास, विरोध व अखेर स्वीकार या तीन अवस्थातून प्रत्येकच कार्याला आपली वाट काढावी लागते. आपल्या कालाच्या पुढे जाऊन विचार करणाऱ्या प्रत्येक माणसाबद्दल खात्रीने गैरसमज उत्पन्न होत असतात. तेव्हा विरोधाला आणि छळणुकीला माझी आनंदाने तयारी आहे. मी स्थिर आणि पवित्र असायला हवे. भगवंतावर माझा दृढ विश्वास असायला हवा. म्हणजे मग या साऱ्या अडचणी कुठल्या कुठे नाहीशा होऊन जातील. तेव्हा इथे बघा, स्वामीजींनी काय सुंदरप्रमाणे सांगितलेलं आहे. स्वामीजी काय म्हणतात की तुम्ही जर कोणतेही चांगलं कार्य करायला गेले तर काय होतं, तीन अवस्थांमधून तुम्हाला जावं लागेल. पहिल्यांदा लोक तुमचा उपहास करतील. आता तुम्ही जर मठामध्ये यायला लागलात तर लोक म्हणतील, अरे कुठे गेला होता? मठामध्ये. तुमचा उपहास करतील. अरे मठामध्ये काय आहे, सगळे साधू लोक राहतात, ते जाऊ नको, ते बिघडून टाकतील तुला, त्यांना काही कामधंदे नाही. बघा, हे सुरुवातीपासूनच होत आहे. जेव्हा स्वामी विवेकानंद होते तेव्हापासून स्वामीजींच्या गुरुबंधूंनासुद्धा घरून येऊ देत नव्हते. लोक त्यांचा उपहास करायचे, समाज त्यांचा उपहास करायचे की हे मुलं काय करणार आहे, हे कशाला उगीच तेवढा शो करतात, त्यांनी आपापल्या घरी जावं, तिथे राहावं. म्हणजे भक्तसुद्धा म्हणायचे की हे तुम्ही संन्यास वगैरे कशाला घेता, तुम्ही घरी जाऊन राहा. म्हणजे खूप विरोध झाला. इवन भगवान श्री रामकृष्णांचा पण लोक उपहास करायचे, त्यांची निंदा करायचे. अरे कसला परमहंस दाखवतो लोकांना, अमुक तमुक खूप होतात. म्हणजे तुम्ही जर ऑफिसमध्ये गेला, तुम्ही जर वेळेवर गेला तरी तुमचा उपहास होईल. अरे एवढ्या वेळेवर कशाला येतो, किंवा तुम्ही भ्रष्टाचार केला नाही, अरे सगळे घेतात मग तुला घ्यायला काय हरकत आहे, कशाला दाखवतो तू मोठा प्रामाणिक आहे म्हणून. तुम्ही खरे बोललात तरी ते म्हणतील की अरे खरे बोलल्यानं होत नाही, आजच्या जगामध्ये खरं बोलून कुठे होतं, कधीकधी आपल्याला खोटं बोलावं लागतं. म्हणजे असा तुमचा उपहास करतील. निघाला कुठे सत्यवान व्हायला, कुठे हरिश्चंद्र व्हायला निघाला, म्हणजे अशा प्रकारे पण टिंगल करतील, टॉन्टिंग करतील, बरेच विघ्न निर्माण करतील.
समाज असाच आहे. आपण समाजासारखं जर राहिलो तर आपण तिथे त्यांच्यामध्ये ॲडजस्ट करू शकतो. आपण थोडं जरी वेगळ्या प्रकारे राहायला सुरुवात केली तर ह्या लोकांना ते सहन होत नाही. ते निंदा करणार, तुमच्या छळ करणार, त्रास देणार, हे सगळं ते करणार. पण आपल्यामध्ये ताकद पाहिजे. लोकांनी कितीही उपहास केला तरी आपण ते कार्य सुरूच ठेवलं पाहिजे. मग ते काय करतील, विरोध करतील, म्हणजे तुम्हाला मनाई करतील. काही काही घरी पती पत्नी दोन वेगवेगळ्या संप्रदायाचे असतात. कुणी असते वारकरी तर कुणी रामकृष्णांचे भक्त असतात. आता सुरुवातीला त्यांचं व्यवस्थित असते, पण जर पत्नीनं ऐकलं नाही तर कधीकधी पती विरोध करतो की नाही, तू त्या ठिकाणी मुळीच जायचं नाही, मी ज्या ठिकाणी जाईल त्याच ठिकाणी तू आली पाहिजे. बघा, अशा प्रकारे पण विरोध करतात. मठामध्ये मुलं येत असतील त्यांना विरोध करणार की मठामध्ये जाऊ नका. ऑफिसमध्ये विरोध करतील की हे खरं बोलू नको, तुला खोटं बोलावं लागेल, आजकाल खोटं बोलल्याशिवाय होत नाही, भ्रष्टाचार केल्याशिवाय होत नाही. म्हणजे अशा प्रकारे तुम्हाला विरोध करतील, त्रास देतील, छळ करतील, तुम्हाला तुमच्या मार्गापासून निवृत्त करण्याचा प्रयत्न करतील की तुम्ही तुमच्या मार्गावर जाऊ नये, चांगल्या मार्गाने जाऊ नये, त्यापासून तुम्हाला कसं निवृत्त करायचं यासाठी ते भरपूर प्रयत्न करतील. पण तरी तुम्ही मात्र ते जर धरून राहिलात तर मग त्या लोकांना वाटेल की अरे आपण एवढं केलं तरी हा काही सोडायला तयार नाही, मग ते स्वीकार करतील. आज बघा, रामकृष्ण मठ आणि मिशन सुरुवातीला एवढा विरोध झाला, एवढा उपहास झाला, पण आज समाजानं रामकृष्ण मठ आणि मिशनला मान्यता दिलेली आहे. आता स्वीकार केलेला आहे की नाही, ह्या लोकांनी जे केलं ते योग्यच होतं. एखादा मुलगा संन्यासी झाला, सुरुवातीला आईवडील खूप विरोध करतात, पण शेवटी 10 वर्षांनी येऊन त्यालाच प्रणाम करतात आणि म्हणतात की बाबा तू केलं तेच बरोबर केलं, आम्हाला संसारामध्ये किती दुःख भोगावी लागतात. पण ह्या तीनही गोष्टी येतात, पण आपल्यामध्ये तेवढं साहस पाहिजे की आपण जे ठरवलेलं आहे त्या मार्गापासून किंचितही ढळायचं नाही. लोक निंदा करो, स्तुती करो, चांगलं म्हणो, वाईट म्हणो, विरोध करो, काही करो, छळ करो, पण आपण जर ते करतच राहिलो तर लोकांना ते पटतं. त्यांना वाटतं की हा जे काही करतो आहे ते योग्यच करतो आहे, आपण करू शकत नाही, ही आपली दुर्बलता आहे, हे त्यांना कळून चुकतं.
म्हणून स्वामीजी म्हणतात की कोणतंही महत् कार्य करायचं असेल तर आपल्याला ह्या तीन अवस्थांमधून जावं लागतं. सुरुवातीला लोक तुमचा उपहास करतील, नंतर विरोध करतील आणि नंतर मग स्वीकार करतील. तुम्ही जर पहिल्या दोन अवस्था पार करू शकले तर लोक आपोआप तुम्हाला मानतील, तुम्हीच योग्य मार्गाने जाता हे म्हणतील. सुरुवातीला जरी त्यांना ते अवघड वाटेल, पण त्यांना कळेल की जे आपण करू शकलो नाही ते हा मनुष्य करतो आहे. मग त्याला त्या माणसाची महानता कळते, ह्या किती महान आहे, आपण किती प्रयत्न केले तरीसुद्धा यानं आपला मार्ग सोडला नाही. म्हणून स्वामीजींनी स्पष्ट म्हटलं आहे, उपहास, विरोध व अखेर स्वीकार या तीन अवस्थातून प्रत्येकच कार्याला आपली वाट काढावी लागते. आपल्या कालाच्या पुढे जाऊन विचार करणाऱ्या प्रत्येक माणसाबद्दल खात्रीने गैरसमज उत्पन्न होत असतात. आता काही लोक दूरदृष्टी असतात, त्यांना बरंच भविष्यातलं कळत असते, ते आजच्या पुरता विचार करत नाही. आज काय होईल, उद्या काय होईल, आपली दृष्टी खूप शॉर्ट आहे. आपण उद्याचंच बघू शकतो, त्याच्या पलीकडचं बघू शकत नाही. आणि आपण भूतकाळावर अवलंबून म्हणतो की नाही, जसं होतं भूतकाळात तसंच राहणार आहे. हे जग सतत बदलत आहे, कोणतीही वस्तू जशी तशी राहत नाही. हळूहळू त्यामध्ये प्रगती होईल किंवा अधोगती होईल हे नक्कीच आहे. स्थिर राहू शकत नाही, कारण जगच बदलत आहे, ते बदलणार आहे, चांगला आणि वाईट येणारच आहे. पण आपण कशाचीही पर्वा करायची नाही. आता बघा, काळाच्या पुढे जाऊन स्वामी Vivekananda जेव्हा अमेरिकेत गेले, आता त्यांना हे माहिती होतं की आपली अधोगती कशामुळे झाली. आपण विदेशाशी आपला संपर्क तोडला, आपण त्यांना म्लेच्छ म्हटलं, आपण बाहेर देशामध्ये जाणं बंद केलं, देवाणघेवाण बंद केली, सात समुद्राच्या पलीकडे जायचे नाही, समाजावर बरेच काही निर्बंध लादले, त्यामुळे आपली प्रगती होऊ शकली नाही. कारण बाहेर देशामध्ये काय होतं आपल्याला कसं कळेल? त्या स्वामीजींना माहिती होती की हेच कारण आहे. पण त्यावेळेस आपल्या देशामध्ये एवढा अंधविश्वास होता की लोक ते मान्य करायला तयार नव्हते. कुणाचीही पर्वा न करता स्वामीजी अमेरिकेत गेले. आल्यानंतर त्यांना खूप लोकांनी त्रास दिला, त्यांना दक्षिणेश्वरच्या काली मंदिरात येऊ दिलं नाही. नाही, तुम्ही आता म्लेच्छ झालेला आहात, तुम्ही विदेशांसोबत राहिलेला आहात, त्या विदेशांना सोबत घेऊन आलेला आहात, तुम्हाला हिंदू मंदिरात प्रवेश नाही. म्हणजे बघा, अशा प्रकारे, कारण स्वामीजी पुढचं बघू शकले.
त्यांना माहिती होतं की भारताचा विकास करायचा असेल तर आपल्याला पाश्चात्य विज्ञान आणि तंत्रज्ञान पाहिजे. आता ही त्यांची दृष्टी तर साधारण मनुष्य काय समजू शकेल? पण स्वामीजी भविष्य बघू शकले, काळाच्या पुढे बघू शकले. त्यांनी फक्त आजच्यापुरता विचार केला नाही की आपल्या दारिद्र्याचं कारण हेच आहे की आपण विज्ञान आणि टेक्नॉलॉजीकडे दुर्लक्ष केलं. जोपर्यंत आपण आपल्या देशामध्ये उद्योग निर्माण करत नाही तोपर्यंत आपल्याकडे धनही येणार नाही आणि आपली गरिबी जाणार नाही, हे स्वामीजींना चांगल्या प्रकारे माहिती होतं. म्हणून ते अमेरिकेत गेले, युरोपमध्ये गेले, किती वैज्ञानिकांना भेटले, उद्योगपतींना भेटले आणि हे सगळं भारतामध्ये घेऊन आले. भारतामध्ये येऊन त्यांनी प्रिंटिंग प्रेस सुरू केली अल्मोड्याला, प्रबुद्ध भारत मासिक काढलं. म्हणजे वेळेच्या पुढे जाऊन विचार करणारे. स्वामीजी म्हणाले की मी माझ्या डोळ्यांनी स्पष्ट बघत आहे की आता भारतमाता जागृत होत आहे, ती आता कधीही झोपणार नाही, भारत विश्वगुरू होणार आहे. हे स्वामीजींनी बघितलं. इथे मठ होणार आहे, खूप मोठा मठ होणार आहे, अनेक संन्यासी होणार आहे. म्हणजे स्वामीजींनी भविष्य बघितलेलं होतं, पण साधारण मनुष्य ते बघू न शकल्यामुळे ते अशा लोकांना समजू शकत नाही. त्यांना नंतर दिसते की अरे स्वामीजी म्हणाले ते खरं झालं, कारण त्यांची ती दृष्टी कशी होती, दूरदृष्टी होती. त्यांना माहिती होते की 200-100 वर्षानंतर काय होणार, त्यांच्याकडे सगळा प्लॅन असतो. म्हणून जे लोक काळाच्या पुढे जाऊन विचार करतात त्यांचा विरोध आणि छळ झाल्याशिवाय राहत नाही. त्यांना साधारण लोक समजू शकत नाही. ते गेल्यानंतर मग त्यांचं महत्त्व कळतं की आपल्यासाठी ते काय किती महान कार्य करून गेले. पण जोपर्यंत ते असतात तोपर्यंत त्यांचं महत्त्व कळत नाही. स्वामीजींचा किती विरोध झाला. स्वामीजींनी रामकृष्ण मठ आणि मिशन सुरू केलं. त्यांना माहिती होतं की हाच मार्ग आहे कलियुगामध्ये, लोकांची सेवा केल्याशिवाय आपल्याला कोणीही स्थान देणार नाही, आपल्याला कोणीही पोचणार नाही. तेव्हा कर्मयोग हा युगधर्म आहे, म्हणून स्वामीजींनी कर्मयोगाच्या आधारावर मिशन सुरू केलं. सुरुवातीला बरेच लोकांना मान्य नव्हतं. साधूंनी कशाला काम करायचं, हिमालयात जाऊन राहिले पाहिजे, भिक्षा करून खाल्लं पाहिजे, यांना कशाला आश्रम आणि कामान हे सगळं संसारामध्ये कशाला गुंतायला पाहिजे, म्हणजे बराच विरोध झाला. पण स्वामीजींना माहिती होतं की आजच्या युगासाठी कोणता मार्ग योग्य आहे. त्या मार्गाप्रमाणेच त्यांनी आपल्या संघाची स्थापना केली. म्हणजे बघा, जे लोक भविष्यातलं बघतात आणि त्यानुसार योजना आखतात त्या लोकांना साधारण मनुष्य समजू शकत नाही. त्यांना वाटते की हा आम्हाला काय ज्ञान देणार, आम्ही एवढे शिकले सवरले, हा तर मुलगा, हा 25 वर्षाचा मुलगा, हा काय सांगणार. अमेरिकेमध्ये स्वामीजी जेव्हा गेले तेव्हा लोक त्यांच्याकडे कशा दृष्टीनं बघायचे.
अरे आम्ही एवढं शास्त्राचं ज्ञान आहे आमच्याकडे, अभ्यास केलेला आहे आणि आमचे शास्त्र वाचलेले आहे, बायबल कुराण सगळं आमचं अध्ययन आहे, आणि हा 30 वर्षाचा मुलगा, हा तरुण मुलगा, हा काय इथे सांगणार आहे लोकांना? म्हणजे भारतामधून गेलेले डेलिगेटसुद्धा स्वामीजींचा द्वेष करायचे, स्वामींचा मत्सर करायचे, त्यांच्याकडे एका प्रकारे घृणेनं बघायचे. अरे हा काय भारतातला रानटी माणूस आमच्यामध्ये येऊन बसला, आम्ही किती सभ्य आणि हा रानटी माणूस येऊन आमच्यामध्ये बसला. त्यांना ते पचनी पडलं नाही. पण जेव्हा स्वामीजींनी बोलायला सुरुवात केली तेव्हा त्यांना कळलं की आपल्या सगळ्यामध्ये हाच मनुष्य श्रेष्ठ आहे, याला सगळं ज्ञान आहे. म्हणजे वयानुसार आपण व्यक्तीला कधीही पारखू शकत नाही. त्याचं वय कमी असेल पण ज्ञान किती आहे, ब्रह्मज्ञानी आहे. शंकराचार्य फक्त 32 वर्षाचे होते शरीर सोडलं तेव्हा, की ते महान कार्य करून गेले. स्वामी विवेकानंद फक्त 39 वर्षाचे होते पण केवढं महान कार्य करून गेले. म्हणजे लोकांना वाटते की हा मुलगाच आहे, याच्याकडून काय होणार. भगवान श्री रामकृष्णांना माहिती होतं की नरेंद्र महान कार्य करण्यासाठी आलेला आहे, ते ओळखू शकले होते, पण बाकीचे लोक मात्र त्यांना ओळखू शकले नाही. म्हणून स्वामीजी म्हणतात की कितीही तुमचा उपहास झाला, कितीही तुमचा विरोध झाला तरी पुढे जात राहा, कारण तुम्ही त्यांच्यासारखा साधारण विचार करत नाही. तुमचे विचार महान आहेत, तुमचे विचार अध्यात्म मार्गाकडे घेऊन जाणारे आहेत, ह्या संसाराच्या बंधनाच्या पलीकडे जाणारे आहेत, या काळाच्या पलीकडे जाणारे आहेत, वेळ काळ ह्या सगळ्याच्या पलीकडे जाणारे आहेत. म्हणून लोक समजू शकत नाही. तुमचा छळ होईल, तुम्हाला त्रास देईल, आनंदानं सगळं स्वीकारा, हे स्वामीजी म्हणतात. आपल्या काळाच्या पुढे जाऊन विचार करणाऱ्या प्रत्येक माणसाबद्दल खात्रीने गैरसमज उत्पन्न होत असतात, तेव्हा विरोधाला आणि छळणुकीला माझी आनंदाने तयारी आहे. स्वामी स्वतः म्हणतात की माझी तयारी आहे, मला कितीही विरोध झाला आणि माझा कितीही छळ झाला तरी ते सगळं सहन करण्याची माझी तयारी आहे, कारण मला माहिती आहे की मी योग्य मार्गाने जात आहे. ह्या लोकांना कळत नाही, ते अज्ञानी आहे, मूर्ख आहे, त्यांना दूरदृष्टी नाही, त्यामुळे यांना काही कळत नाही, निंदा करतात. पण मला माहिती आहे की मी कशासाठी आलेलो आहे, मला काय करायचे आहे आणि मी ते करून जाणार. आणि मग अशी व्यक्ती महान कार्य करून गेल्यानंतर मग आपल्याला वाटते की अरे त्या व्यक्तीनं आपल्यासाठी केवढं महान कार्य केलेलं आहे, ती व्यक्ती आली नसती तर आपलं अस्तित्वच राहिलं नसतं. जर स्वामी विवेकानंद भगवान श्री रामकृष्ण आले नसते तर सनातन धर्म धोक्यामध्ये होता, हिंदू धर्मच राहिला नसता, हे त्यांना माहिती होतं. म्हणून कितीही विरोध झाला तरी त्यांनी हिंदू धर्माचा प्रचार, सनातन धर्माचा प्रचार, भारत मातेचा प्रचार केलाच केला जगामध्ये.
त्यांनी कधीही आपलं कार्य थांबवलं नाही. लोकांना जे म्हणायचे ते म्हणू द्या, किती छळ केला तरी करू द्या, पण त्यांनी आपलं कार्य पुढे नेटानं ते घेऊन गेले. आणि आता स्वामीजी म्हणतात की त्यासाठी काय पाहिजे? जर तुम्हाला सगळं सहन करायचं असेल, त्यामधून मार्ग काढायचा असेल, तर तुम्हाला तुमच्यामध्ये कोणकोणते गुण पाहिजे हे पण स्वामीजी सांगतात. ते म्हणतात मी स्थिर आणि पवित्र असायला हवे. पहिली गोष्ट म्हणजे स्थिर आणि दुसरी म्हणजे पवित्रता. स्थिर म्हणजे लोकांनी काहीही म्हटलं तरी माझं मन विचलित होता कामा नये. लोकं तुमची निंदा करतील, लोकं तुमची स्तुती पण करतील, असे बरेचसे असतात, ते तुमचे खुशामत करतील, काही लोकं तुमची निंदा करतील. ह्या दोन्ही प्रकारचे लोकं असणार आहे. पण सगळ्या परिस्थितीमध्ये, चांगल्या आणि वाईट दोन्ही परिस्थितीमध्ये तुमची मनाची एकाग्रता भंग होऊ देऊ नका. तुम्ही मनाने बिलकुल विचलित होऊ नका, ध्येयापासून बिलकुल ढळू नका. जे तुमच्या जीवनामध्ये निंदा येवो, स्तुती येवो, विरोध येवो, छळ येवो, काहीही येवो, पण तुम्ही मात्र धीर आणि स्थिर राहा, वाहवत जाऊ नका, डिप्रेशनमध्ये जाऊ नका किंवा खूप आनंदही दाखवू नका. म्हणजे ह्या दोन्ही दुःखाने सुख येतील, या दोन्ही प्रसंगी तुमच्या मनाची स्थिरता कायम राहिली पाहिजे. ही आहे पहिली अट, मनाची स्थिरता. दुसरं म्हणजे पवित्रता. आपण नेहमी जर पवित्र असू तर कधीही कोणीही आपल्याला कितीही बदनाम करण्याचा प्रयत्न केला तरी त्यांना यश मिळणार नाही. कारण लोकांना आपलं जीवन दिसते. स्वामीजी अमेरिकेमध्ये गेले, त्यांच्यावर किती आरोप लावण्यात आले, तर ह्या संन्याशी तरुण मुलींशी राहतो वगैरे वगैरे, काय काय आलिशान जीवन जगतो, राजांच्या घरी निवास करतो, त्यांच्यावर कितीतरी प्रकारचे आरोप लावण्यात आले. पण स्वामीजींचं जीवन पवित्र होतं. तर निवेदिता एक तरुण होती, त्या निवेदितासोबत स्वामीजी अमरनाथला गेले होते. निवेदिता आणि स्वामीजी दोघंच होते. आता लोक निंदा करणारच, पण दोघांचे जीवन इतकं पवित्र होतं. स्वामीजींनी समजून सांगितलं की साधूंना, यामुळेच तर आपल्या देशाची अधोगती झाली. ह्या लोकांनी एवढा विकास केला आहे कशामुळे? आपण त्यांच्याकडून शिकलो पाहिजे. कारण स्वामीजी तिला मुलगी समजायचे. Vivekananda कन्या भगिनी निवेदिता पुस्तकाचं नाव आहे. तर स्वामीजी तिला कन्या समजायचे, शिष्या समजायचे, पण लोक मात्र त्यामधून दुसराच अर्थ काढतात. स्वामीजींची अशा प्रकारे किती विदेशामध्ये निंदा झाली, उपहास झाला, पण स्वामीजी कधीही विचलित झाले नाही.
त्यांना माहिती होतं की त्यांचं जीवन पवित्र आहे. कुणी कितीही आरोप केले तरी त्या आरोपाला काही तथ्य नाही, कारण कोणीही सिद्ध करून दाखवू शकत नव्हतं. नुसत्या गप्पा मारण्यानं काय होणार आहे? तर अशा बातम्या किंवा गप्पा येतात, पण आपण त्यावर कधीच विश्वास ठेवू नये, कारण लोक अफवा पसरण्यामध्ये खूप एक्सपर्ट आहे. ते नुसते अफवा पसरवतात आणि लोकांना बदनाम करतात, पण शेवटी सोनं ते सोनंच आहे. तुम्ही कितीही बदनाम करण्याचा प्रयत्न करा तरी तुम्ही त्यांचं काहीही करू शकत नाही, कारण त्यांचं जीवन पवित्र आहे. आणि ज्या ठिकाणी जीवन पवित्र आहे त्या ठिकाणी भगवंताचा वास असतो, भगवंत त्यांचं रक्षण करणार. तेव्हा स्वामीजींनी म्हटलं आहे की जर तुम्हाला अडचणी आल्या तर पहिली गोष्ट म्हणजे मन स्थिर ठेवा, बिलकुल विचलित होऊ नका. लोकांना जे करायचं आहे, जे म्हणायचं आहे ते करू द्या, शांतपणे ऐकून घ्या, चांगलं असो वाईट असो सगळं ऐकून घ्या आणि शांतपणे कार्य करत जा. दुसरं म्हणजे जीवनामध्ये पवित्रता पाहिजे. तुमचं जीवन पवित्र असेल, तुमच्या मनामध्ये काम, क्रोध, लोभ, मद, मोह, मत्सर हे जर नसेल, तुम्ही लोकांवर प्रेम करत असाल, तुमचा भाव पवित्र असेल, लोकांची सेवा करत असाल, लोकांवर प्रेम असेल, तर तुम्हाला कोणीही काहीही करू शकणार नाही. जे जीवन पवित्र पाहिजे. आणि तिसरं स्वामीजी म्हणतात, भगवंतावर माझा दृढ विश्वास असायला हवा, म्हणजे मग या साऱ्या अडचणी कुठल्या कुठे नाहीशा होऊन जातील. आणि तिसरं म्हणजे भगवंतावर दृढ विश्वास असायला पाहिजे की हे जे मी करत आहे हे भगवंताचं कार्य आहे, हे माझं स्वतःचं नाही, हे माझ्या स्वतःसाठी नाही, मी स्वार्थी नाही, मी जे काही करत आहे ते जगाच्या कल्याणासाठी करत आहे. त्यामुळे मी पवित्र असणं किंवा माझं मन स्थिर राहणं किंवा भगवंतावर भक्ती असणं हे कशासाठी आहे? उच्च जीवन जगण्यासाठी आहे. जे आपल्याला आध्यात्मिक व्हायचं असेल आणि लोकांना जर आध्यात्मिक करायचं असेल तर पहिले हे गुण आपल्यामध्ये पाहिजे. त्याशिवाय आपण आपलं जीवन दाखवू शकत नाही. लोक तुम्हाला खूप त्रास देतील, पण तुम्हाला तुमचं जीवन दाखवायचं आहे. कशासाठी? त्यांच्या कल्याणासाठी. जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती. स्वतः त्रास सहन करतात पण मात्र जगाचं कल्याणच करत राहतात. ते स्वतःच्या छळाबद्दल बिलकुल बोलत नाही. लोकांनी कितीही त्रास दिला तरी सहन करतात. तर लहान मुलगा समजत नाही, आईला त्रास देतो, आई मला हे पाहिजे ते पाहिजे, पण आईला माहिती आहे की याने कितीही त्रास दिला तरी मी याला शिस्त लावायलाच पाहिजे. मला त्रास झाला म्हणून मी काही याला सोडून देणार नाही. आई मुलाला व्यवस्थित शिस्त लावते. मुलाला जरी आवडत नसलं तरी ती लावते, कारण मुलावर प्रेम आहे. ती मुलाला धुतकारून देत नाही. मुलाने शिव्या दिल्या किंवा मारलं तरी आई त्याच्या मनावर घेत नाही.
अशा प्रकारे ह्या लोकांचं हृदय असते, सगळ्यांवर प्रेम असते, नवनीतासारखं हृदय असते. फक्त त्यांना लोकांनाच ह्या भवसागरातून बाहेर काढायचं असते. म्हणून भगवंतावर दृढ विश्वास पाहिजे. जर भगवंतावर दृढ विश्वास असेल तर भगवंत आपल्या पाठीशी नेहमी उभा राहतो. स्वामीजी अमेरिकेमध्ये एका घरी गेले होते, त्यांना बोलावलं आणि त्यांना कॉफी दिली. त्या कॉफीमध्ये विष होतं. स्वामीजींनी तो ग्लास हाती घेतला, कॉफी पिणार, एवढ्यामध्ये भगवान श्री रामकृष्ण प्रकट झाले. आणि भगवान श्री रामकृष्ण प्रकट झाले म्हणजे नरेंद्रा, ते कॉफी पिऊ नको, त्यामध्ये विष आहे. स्वामीजींनी तो ग्लास खाली ठेवून दिला. त्यांना कितीही आग्रह केला तरी ते कॉफी प्याले नाही. बघा भगवंत कसं रक्षण करतो. म्हणजे आपला भगवंतावर दृढ विश्वास असेल, आपण भगवंतासाठी कार्य करत असू, आपलं जीवन पवित्र असेल, आपलं मन स्थिर असेल, तर जीवनामध्ये कितीही संकट आले, लोकांनी कितीही छळ केला तरीसुद्धा आपलं कोणीही काही करू शकणार नाही. आपण सगळ्या संकटाच्या, सगळ्या अडचणींच्या पलीकडे जाऊ शकू, पण ह्या सगळ्या गोष्टी आपल्यामध्ये पाहिजे. हे स्वामीजींनी या संदेशाद्वारे आपल्याला स्पष्ट करून सांगितलेलं आहे. पहिले उपवास होईल, त्याच्यानंतर विरोध होईल, त्यानंतर स्वीकार होईल. तयारी ठेवा, मध्ये सोडून देऊ नका. पण त्यासाठी काय पाहिजे? तुमचं मन स्थिर पाहिजे, तुमच्यामध्ये पवित्रता पाहिजे आणि भगवंतावर दृढ विश्वास पाहिजे. म्हणजे मग तुम्ही सगळ्या संकटातून पार व्हाल आणि तुमचं ध्येय प्राप्त करून घ्याल. हे स्वामीजींना इथे आपल्याला सांगायचं आहे. तेव्हा आज आपण आपल्या चिंतनाला इथेच विराम देऊया. नमस्कार, धन्यवाद. ओम सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखभाग् भवेत्. ॐ शांति शांति शांतिः. हरिः ओम तत्सत्. श्रीरामकृष्णार्पणमस्तु.